परंतु कसं मरावं? कीर्ती रूपाने शिल्लक राहावं. तुका म्हणे एक मरणाची सरी आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. आज 17 वर्ष झालं अण्णा कीर्ती रूपाने तुमच्या आमच्यामध्ये शिल्लक राहिलेले आहे. हे कशामुळे आहे? अहो, एका दिवशी जरी भजन कीर्तन जरी दारामध्ये ठेवायचं म्हणलं तरी सहजासहजी होत नाही. भाग्यवंता घरी भजन कीर्तन किंवा पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. मगर परिवार हा भाग्यवान आहे. 17 वर्ष झाला या प्रांगणामध्ये कीर्तन सोहळा होतोय, दान होते, सत्कार्य होते, अन्नदान होते. आणि हे केलेलं कर्म हे मात्र वाया विठ्ठल. पुराणात एक फार सुंदर कथा आहे. मरण अटळ आहे, एक सुंदर कथा आहे. अखंड आर्यव्रताचा असणारा सम्राट, दिल्ली तख्त ज्याच्या ताब्यामध्ये होत, सत्ता होती, संपदा होती, तारुण्य होत, सगळ्या गोष्टी होत्या. आणि मग असं असताना सुद्धा ज्यावेळेस 100 पोरं मेली धृतराष्ट्राची, ज्या भारत देशाला भारत हे नाव पडलं, भरत खंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची. आणि धृतराष्ट्र म्हटला, देवा देवा, असं काय मी पाप कर्म केले की माझी 100 पोरं मरावी? काय पाप कर्म केले? भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतात, ऐक धृतराष्ट्र, हे कर्म तुझं या जन्मात नाही, तू हे कर्म केलेलं आहे पाठीमागच्या जन्मात नाही. आणि जबाबदारीने गोष्ट सांगतो तुम्हाला, देव कधीच कोणाचं वाटोळं करत नाही. देव कधीच कुणाचं वाटोळ करत नाही, परंतु केलेलं कर्म हे फेडून घेतल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. केलेलं कर्म हे फेडावं लागतं, देवाला फेडावं लागतं, देवाच्या बापाला फेडावं लागतं, हे सुटत नाही. पण ते तुझं कर्म या जन्मात नाही, पाठीमागच्या जन्मात नाही. त्याला सर्व पूर्व इतिहास दाखवला. पूर्ण पाठीमागच्या जन्मात एक राजपुत्र होता, शिकार करण्यासाठी जंगलामध्ये गेला, एकही शिकार सापडली नाही. रागाने लाल बुंद झाला आणि त्या धृतराष्ट्र राजपुत्राने काय केलं? आग लावून दिली जंगलाला. सर्वत्र जंगलामध्ये आग पसरलेली आहे, भडका पसरलेला आहे सर्वत्र. आणि त्याच जंगलामध्ये असंख्य प्राणी जळून खाक झाले.
केलेलं कर्म सुटत नाही. बरेच प्राणी गतप्राण झाले. काही प्राण्यांनी जीव वाचवण्यासाठी एक तलाव होता, त्या तलावात उड्या मारल्या, परंतु पाणी सुद्धा एवढं ते तापलेलं होतं अग्नीनं, त्याच्यामध्ये सुद्धा बरेच प्राणी गतप्राण झाले. आणि त्याच जंगलामध्ये एक सरपीण व्यालेली होती, तिला 100 पिल्लं झाली होती. किती? 100 पिल्लं झाली होती. आणि मग तो भडका त्या ठिकाणी आला आणि 100च्या 100 पिल्लं जळून खाक झाली. सरपिणीनं कसा तरी जीव वाचवला, बिळात जाऊन बसली. बाहेर येऊन पाहिलं त्या भाडक्याने तिचे सुद्धा डोळे गेले, स्पर्श लागला सर्व लेकरांचा, जळून खाक झालेले आहे. त्या सर्पिणीनं वरती डोकं केलं, ज्यानं हे असं कर्म केलेलं आहे त्याच्या सुद्धा जीवनामध्ये असाच प्रसंग घडला. आणि तसंच घडलं. पुढच्या जन्मामध्ये हा राजा झाला, धृतराष्ट्र हा राजा झाला, परंतु जन्मताच आंधळा झाला. 100 पोरं झाली म्हणजे कौरव, परंतु एकही शिल्लक राहिला नाही. एका भीमाने सर्वांना मारलं. जो हस्तिनापूरचा राजा होता, ज्याच्या हातामध्ये सत्ता संपदा तारुण्य होतं, परंतु हे सगळं झाल्यानंतर गेल्यानंतर हा एका जंगलाकडे वाटचाल करू लागला. जंगलामध्ये पाय टाकणार, पण हा दुर्दैवी धृतराष्ट्र पाय जंगलाला टाकतात, जंगलाला आग लागली आणि त्याच्यामध्ये हा धृतराष्ट्र उभयता जळून खाक झाला. विचार करा, ज्या जगद्गुरु तुकोबराला घरात बसायला साधं पोतं नव्हतं, ज्या जगद्गुरु तुकोबराला बसायला साधं घरात पोतं नव्हतं, त्या जगद्गुरु तुकोबराला नेण्यासाठी जगाचा बाप विमान घेऊन आला. आणि अखंड आर्यवर्ताचा सम्राट असणारा धृतराष्ट्र अग्नीमध्ये जळून खाक झाला. हे प्रकार कसा घडला? केलेलं कर्म हे सुटत नाही.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले ऐसे उपजले ऐसे.
केले कर्म झाले त्याची भोगाले. कर्म कोणाला सोडत नाही. ज्या दशरथ राजाने श्रवणाचा वध केला, आई बापाने श्राप दिला, तो असं कर्म केलंय, परंतु तुझ्या सुद्धा जीवनामध्ये तसंच घडणार. मुलगा नव्हता, काही नव्हता, 4 मुलं झाली, परंतु पाणी पाजण्यासाठी एकही शिल्लक त्या ठिकाणी आलेला नाही. आणि म्हणून कर्म कोणाला सोडत नाही. भोग तो ना घडे संचिता वाचोनी करावे ते म्हणे समाधान. आणि म्हणून खऱ्या अर्थानं द्यावे तितके धन्यवाद कमी आहे. 17 वर्ष झालं अण्णाचा हा सोहळा या ठिकाणी पुण्यस्मरण सोहळा चालू आहे. आणि म्हणून ते मगाशी बोलून गेलो, गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्तीच्या. ईश्वर गेले, विभूती गेले, परंतु कीर्तिरूपाने आपण शिल्लक राहिलो पाहिजे. आणि म्हणून इथं श्री संत जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जगामध्ये असा बाप व्हावा. बाप सुद्धा दोन प्रकारचा शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. एक देवाला बाप म्हटलेला आहे, बाप माझा दीनानाथ वाट भक्तांची पाहत. साधू संतांना बाप म्हटलेला आहे. तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवाणू. आणि तिसरा बाप म्हणजे जन्म देणारा बाप असतो. विठाल विठाल. फार गोड जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाप तो बाप असतो. आता काही अभंग असे आहेत, मुलं जरी सात्विक असतील तरी धन्यता मात्र आई वडिलांना दिली आहे. धन्य माता पिता आपल्या हिता जो असे जागत आणि धन्य माता पिता तयांच्या आई वडिलांना धन्यता दिली. का मुलं सात्विक जन्माला आली, परंतु संस्कार कोणाचे आहेत? आई वडिलांचे आहेत. विचार जर केला तर आरणचे सावता महाराज आपल्या जीवन जगत असताना कधीही शास्त्रामध्ये असं काही वर्णन आले नाही जास्त काय पंढरीची वारी केली असेल, परंतु आपल्या मळ्यामध्ये सतत देवाचे चिंतन करावं, सतत देवाचं चिंतन. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
स्वतः महाराजांनी सतत आपल्या रानामध्ये काम करावं आणि हाच खरा परमार्थ असतो, कामामध्ये काम. काही म्हणा राम जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. कामाला प्राधान्य पहिले आणि म्हणून कष्ट करत काम करत पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण करायचं. इकडं मात्र आषाढीचा सोहळा भरला. जगातील सर्व साधू संत मंडळी त्या ठिकाणी जमा झाले, भाविकजन जमा झाले. ज्ञानेश्वर महाराज सामान्य नाहीत, पुन्हा आम्हाला ज्ञान मिळवावं लागतं, कमावावं लागतं. परंतु ज्ञानेश्वर महाराज म्हणजे उपजताची ज्ञानी, वर्म हे जाणून
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाचा सागर असणारे श्री ज्ञानोबा. अजून एक सांगतो, मीपणाची निवृत्ती व्हावी, मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती आहे. निवृत्त झाल्यानंतर माणसाला सहजासहजी ज्ञान प्राप्त होतं, म्हणून दुसरा ज्ञानदेव आहे. एकदा ना ज्ञान प्राप्त झालं की भक्तीचा मार्ग सोपा झाला, म्हणून तिसरा सोपाना. आणि भक्तीचा मार्ग सोपा झाला की सहजासहजी माणसाला मिळते ती मुक्ती, म्हणून चौथी मुक्ताबाई. चारी भावंड गेले पंढरपूरला, पांडुरंगाच्या रूपाकडे पाहिलं. माऊली म्हणतात देवमूर्तीमध्ये नाही, चला म्हणजे तुळशीचा सुगंध जिकडे येतोय तिकडे तसंच निघूया. सगळे निघाले, आरणच्या दिशाने निघाले. दर मजल दर मजल करत त्या ठिकाणी पोहोचले. आणि इकडं मात्र भगवान परमात्मा सावता महाराजांच्या रानामध्ये आहे. म्हटले माझ्या पाठीमागं चोर लागले. आता पाठीमागचे चोर होते, हा चोर होता, हा सगळ्यात मोठा चोर आहे. जनाबाईने म्हटलेलं आहे ना,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला
आणि मोठा व्यापक. ज्यावेळेस श्रीकृष्ण परमात्म्याने माती खाल्ली होती, माती खाल्ली होती आणि यशोदामाई म्हटलं, माती खाल्ली का? नाही म्हटली, मी नाही खाल्ली. म्हटले आ कर बरं. आणि आ करायला लावल्या, एक ब्रह्मांड नाही, 10 नाही, 1000 नाही, अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. अनंत ब्रह्मांडाचं दर्शन मुखामध्ये झालं. यशोदा मैयाही दिसली, सगळ्या सगळ्या गोष्टी दिसल्या. असा व्यापक परमात्मा आहे. अरे तुला कुठं लपवायचं? सावता महाराजांनी पुढचा पाठीमागचा विचार केला नाही. विळा हातामध्ये होता, विळा होता हातामध्ये. तो विळा घेतला आणि छातीवरती मारला, छाती फाडली.
साठविला दाता त्रैलोक्याचा, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता त्रैलोक्याचा, त्रैलोक्याचा दाता साठवला. पुढचा दृष्टांत सर्व माहित आहे. सगळे त्या ठिकाणी आले. ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका आहे, नामदेव महाराज, हे सगळं समकालीन आहे. गुरु काका आहे, म्हणजे ते इथं आलाय म्हणजे तुम्ही ओळखा. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांनी पाहिलं ज्ञानदृष्टीने, देवाचा पितांबर राहिला होता. म्हटले देवा बाहेर या, आणि मग देवाला बाहेर काढला. साठविला दाता.